पुण्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये अंतर्गत स्पर्धा आहे. त्यातून पुन्हा एकदा आपापसात मतभेद आणि धुसफूस वाढत चालल्याचं पाहायला मिळतं. लोकसभा निवडणूक आता जवळ आली आहे. निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष, नेते कामाला लागलेत. इच्छुक उमेदवारांनी आधीपासूनच मोर्चे बांधणी सुरू केली आहे. पुण्यात मनसेचं तिकीट मिळवण्यासाठी तीव्र स्पर्धा आहे. vasant more आणि साईनाथ बाबर हे दोघेही पुण्यातून लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. दरम्यान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी अलीकडेच एक वक्तव्य केलं. त्यामुळे vasant more यांची अस्वस्थता वाढल्याचं दिसतंय. ते त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसमधून दिसू लागलंय. मागे काही दिवसांपूर्वी vasant more यांना दिल्लीत पाहायचं असल्याचं म्हणत शर्मिला ठाकरे यांनी म्हटलं होतं. मात्र आता शर्मिला ठाकरे यांनी साईनाथ बाबर यांच्या कार्यक्रमामध्ये साईनाथ दिल्लीला गेला तर दुधात साखर पडेल असं म्हटलं. हे वक्तव्य vasant more यांनी खूपच मनावर घेतल्याचं दिसतंय. कारण कुणासाठी कितीबी करा राव, पण वेळ आली की फणा काढतातच. पण मी बी पक्का गारुडी आहे, योग्य वेळी सगळी गाणी वाजवणार असं vasant more यांनी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसमध्ये लिहिलं. त्यामुळे vasant more यांचा रोख नेमका कोणावर आहे, त्यांनी कोणाला इशारा दिला अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. आता पुन्हा एकदा vasant more यांच्या स्टेटसची चर्चा आहे. आता सगळेच म्हणू लागले आहेत पुणे की पसंत मोरे वसंत असं स्टेटस त्यांनी ठेवलंय. या स्टेटसमधून त्यांनी मनसेकडून तिकीट मिळण्याबद्दलच्या आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. साईनाथ बाबर आणि vasant more यांच्यातील मतभेद सर्वश्रुत आहे. मध्यंतरी vasant more manse सोडणार अशी चर्चा रंगली होती. स्वतः राज ठाकरे यांनी शिवतीर्थवर vasant more यांना बोलावलं होतं. त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं व मध्यस्थी केली होती. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत कोणाला संधी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.